जवळून आपण त्यांचा व्ह्यू घेण्याचा प्रयत्न करू. कुठला मगरासारखंच त्याचं तोंड आहे, असं वाटते की मगरच आहे, पण वेगळा असा हा मासा आहे. आणि त्याचं नाव काय आहे नेमकं आपण बघू वरती. ॲलिगेटर गार ब्रॅक्चिस हिस्टरी असं काहीसं याचं नाव आहे. म्हणजे एकदम मगराप्रमाणेच. अरे बाप अरे बाप, खतरनाक असं आहे. तर इकडे आपण अजून दुसरे मासे बघू. टंबू फिश,
ಮತ್ತು
भारी.
ಇದ್ರ ಹೆಸರೇನು?
चिल्लू पिल्लू पण इथं बघायला आलेत मासे.
ಬಾಳದ ಫ್ರೆಂಡ್ಸ್.
इकडे हा कुठला आहे त्याचं काही नाव नाही आहे, पण छोटे छोटे मासे आहेत. वरनाही डायरेक्ट उघडे आहेत, म्हणजे इथं तुम्ही बघू शकता की पाणी आहे.
ಅಪ್ಪಾಜಿ, ಇಲ್ಲಿದೆ ನೋಡಿ. ಅಪ್ಪಾಜಿ, ಅಪ್ಪಾಜಿ.
हात जर लावला तो खाण्यासाठी येऊ शकतो.
ಹಾ, ಮಾತಾಡೋಣ.
भारी असं हे म्युझियम आपण बघत आहोत आता. आपण आता वरती जाऊ. भारी असं ही मत्स्यालय, छोटे छोटे मासे, रेड पॅरटस. एकदम आत आपण जवळ झूम करण्याचा प्रयत्न करू. बापरे, एकदम भारी, एकदम लाल लाल रंगाचे हे मासे. आणि इकडेच जायंट गोरासी. आता याचं तोंड जर बघितलं तर एक उदास चेहऱ्यासारखं दिसते. भारी मासा आहे आपण. इकडे कुठला आहे? एंजल्स, एकदम असे चपटे चपटे मासे मासे. हा कुठला आहे? एलिगेटर गार, म्हणजे तो आपण पहिला जो मासा बघितला त्याच्याच प्रकारातला हा मासा आहे. इकडे चितलेट्स, काहीतरी असं बबल सोडताय बघू. वेगवेगळे याच्यात दोन तीन प्रकार मला दिसत आहे. इकडे काय आहे? इकडे काहीच नाही, पण ही अशी रचना आहे. जो फायस, भारी असे मासे आहेत. ब्लू गोरामी हे पण छान असे. आणि इकडे खाली यांचे नावच अद्याप माहिती नाही, पण हे पण असे चपटे आकाराचे मासे आहेत. त्यानंतर कृपया काचेला हात लावू नये. कोई कार्प्स, चिल्ले पाल्ले, त्याचबरोबर मोठे मासे. इकडे पाट्या नाही आहेत, परंतु लय मोठा हा मासा आहे. याचं तोंड बघा, काचेतून आपण याचं तोंड बघण्याचा प्रयत्न करत आहोत. वरती टायगर शार्क, टायगर शार्क नावाचा हा मासा आहे. याच्यात अलग अलग प्रकार आहेत, काळे आणि पांढरे सुद्धा याच्यात मासे आहेत. एशियाटिक, एशियाटिक हा तर पेशींसारखाच मासा आढळतो.
इकडे सर्पिट ट्रेस्टा, पाण्याचा आकार खराब आहे की काचेचा माहिती नाही, पण याच्यात अलग अलग प्रकारचे म्हणजे अलग अलग रंगाचे असे मासे आहेत. चिव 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 करताना आपल्याला दिसत आहे. आणि इकडे रेड सेवरियम हा पण मासा कृत्रिम ऑक्सिजन वरती सगळं हे चालत आहे. पाकू पिराना,
पिराना आहे.
आतमध्ये हा मासा आहे, हा एकटाच ठेवला आहे. जरा दोन आहेत, दोन दिसत पण नाही ट्रान्सपरन्स असल्यामुळे. इकडे ऑस्कर नावाचा मासा आहे. ऑस्कर जे आपलं ऑस्कर वेगळं आणि हे ऑस्कर वेगळं, हा मासा ऑस्कर. शुब्बाईन गोल्ड फिश हे पण भारी असे मासे आहे, रंगीबिरंगी सगळे आणि फिरत आहेत. लहान लेकरापासून ते मोठ्या लेकरांपर्यंत सगळे लोक इथे मासे बघण्यासाठी आलेत. आजीभाई भारी मेंटेन आणि भारी असं हे म्युझियम. आतमध्ये आपण आता जाऊन पुढं काय काय आहे ते बघण्याचा इकडे प्रयत्न करू. काचा आणि त्यामध्ये हे वेगवेगळे असे मासे, याला पण वरती काय नाव आहे माहिती नाही. Common name blood red parrot, parrot असं नाव आहे त्याला. त्याचं टेम्परेचर, त्याचबरोबर त्याची रचना. आणि इकडे तुम्ही बघू शकता की आपले आले कासव, कासव, छोट्या कासव. इकडे तुम्ही बघू शकता की छोटे कासव आहेत आणि इकडे मोठे कासव. ॲलिव्ह रिडले असं काहीतरी यांचं नाव आहे. नाव दिलं नाही आहे, टर्टल फक्त एवढं दिलंय. इकडे काय आहे, इकडे बाहेर जाण्याचा रस्ता. अरे बाप रे बाप, असे हे कसले मासे, खतरनाक मासे आहेत. Common name pinfoil barb, barb नावाचा हा मासा आहे. भारी असे मासे. इकडे पॅकू, रेड बेली चिल्लीट्स असे हे मासे भारी भारी आहे. तुम्ही पण या, बघा, आनंद घ्या. चॅनलवर नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आता आपण निघूया, असं नवीन काहीतरी घेऊन येतोय तुमच्यासाठी. तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा व्हिडिओ येईल. चला मग, धन्यवाद मित्रांनो.